जाऊन दादांचं टाळ्यांच्या कडकडाट आपण स्वागत करूया. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे लोकप्रिय हॅलो हॅलो राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार,
सन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा.
मायलेकींच्या त्यागाचा डोंगर करीतो त्याचा आदर. लेक आयुष्य भक्कम करी विद्येचा हक्क.
राज्याचे सहकार मंत्री महोदय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष तथा खासदार सुनीलभाई तटकरे साहेब, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर या सर्व मान्यवरांचं आगमन होते. सर्वांचं हात उंचावून आंबेगाव विकास नगरी टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब. एकदा हात उंचावून दादांचं आंबेगाव विकास नगरी स्वागत करूया.
नामदार अजितदादा पवार साहेबांचा, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा.
दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा विजय असो, विजय असो, अजित दादा.
आ- आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आंबेगावात फक्त नामदार वळसे पाटील साहेबांचीच हवा, आंबेगावात फक्त वळसे पाटील साहेबांचीच हवा.
या ठिकाणी
मान-
नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा.
विजय असो.
या ठिकाणी सबंध महाराष्ट्रातील महिला भगिनींचे लाडके दादा सन्माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांचं आंबेगाव विकास नगरीमध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
मान्यवरांच्या शुभहस्ते हिंदवी स्वराज्याचे आद्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर विचारांचा वसा वारसा असलेला महाराष्ट्र, महापुरुषांच्या पुतळ्याचं प्रतिमेचं अभिवादन प्र- पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. आता सर्वांना विनंती आहे, आपण थोडीशी शांतता ठेवा आणि मधला जो पॅव्हेलियन आहे, मधला जो स्पेस आहे, आपण जिथे आहे तिथे त्याचा बसून घ्या. पुढची जागा संपलेली झालेली आहे. प्रत- महापुरुषांच्या प्रतिमेला अभिवादन या ठिकाणी मान्यवरांच्या शुभहस्ते झालेलं आहे.
या ठिकाणी मान्यवरांचं.